नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण आलेलो आहोत शाळेवरती आणि या ठिकाणी पाहू शकतात तुम्ही की वेगळीच लगबग चालू आहे. तर या ठिकाणी पाहताय तुम्ही की आज शाळेवरती ब्लॉक्स बसवणार आहेत आणि येण्या जाण्याच्यासाठी थोडासा रस्ता मुलांसाठी करायचा आहे. या ठिकाणी पाहू शकताय ब्लॉक्स बसवण्यासाठी या ठिकाणी खडी टाकून रॅबिट वगैरे टाकून घेतलेला आहे आणि ही माणसं सर्व आपल्याला हे ब्लॉक्स बसवून देणार आहेत. या ठिकाणी पाहताय तुम्ही किती छान प्रकारे ते व्यवस्थित काम करतायत आणि आपण असे ब्लॉक्स घरी बसवू शकत नाहीत कारण की आहे आपणाला जमत नाहीत. तसे पण पाहता आम्ही बसवलेले आहेत झोक्याखाली, बघा तुम्ही पण आपल्याला एक एवढी ॲक्युरेसी जमत नाही या माणसांसारखी. त्यामुळे म्हणतात ना, जे ते काम जे तेच करू जाणं, तशा प्रकारे आहे. आणि खूप छान प्रकारे म्हणजे ब्लॉक्स बसवून दिलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय ते कशा प्रकारे ब्लॉक्स बसवत आहेत आणि या ठिकाणी आपले सर्व ब्लॉक्स बसवून झालेले आहेत. तर हे आता कसे वाटत आहेत पाहू शकताय तुम्ही. आणि ब्लॉक्स बसवल्यानंतर त्याच्यावरती ते सिमेंट रॅबिट वगैरे मिक्स करून थोडा वेळ असं पसरून ठेवलं जातं, म्हणजे बऱ्याच वेळासाठी, कारण की ते जे फाटी राहिलेले असतात मध्ये मध्ये ते सर्व बुजवण्यासाठी अशा प्रकारे केलं जातं. पाहू शकता वातावरण खूप छान होतं. झाडं अशा प्रकारे आलेली आहेत. आता पावसामुळे हिरवळ छान वाटत आहे आणि काही ब्लॉक्स पण शिल्लक राहिलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही या ठिकाणी. यामध्ये कलर होता चॉकलेटी, म्हणजे काय म्हणतात तो चॉकलेटी लालसर आणि येलो कलर, पिवळा कलर रंगाचे होते ब्लॉक्स दोन प्रकारचे. आणि हे खेळाचं साहित्य आहे. याचे डिटेल्स व्हिडिओ मी दुसऱ्या बनवून टाकेन तुम्हाला पाहण्यासाठी. आणि या ठिकाणी मी आणि सर शाळेची स्वच्छता करण्यासाठी लगबग चालू आहे आमच्या दोघांची. तर तो पण व्हिडिओ स्वच्छताचा शाळेतील टाकेन मी. पाहू शकताय तुम्ही आता किती सगळीकडे घाण किंवा राडा सर्व पसरलेला आहे, कारण की सुट्ट्या होत्या म्हणून. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.